चमचमीत आणि झणझणीत संडे स्पेशल आज आपण बघणार आहोत मटन भाजी. तर चला मंडळी, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe मराठीमध्ये. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नॉनव्हेजची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी खूप सोपी आणि साध्या पद्धतीने आहे, अगदी कोणीही करू शकेल. ज्यांना नवविवाहित असेल आणि ज्यांना नॉनव्हेजची डिश येत नाही तेही सहज ही रेसिपी करू शकतात. तर चला मंडळी, आज आपण बघणार आहोत मटन भाजी. तर तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर या ठिकाणी मी अर्धा किलो मटण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे 4 ते 5 पाण्याने. गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. आणि आता हे मटण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 4 ते 5 पाण्याने. हे मटण आता आपण या कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चम्मच आपण हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. आणि आता यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. मटण छान असं शिजून घेणार आहोत. यानंतर आपण वाटण्याचं साहित्य बघत आहोत. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, एक कांदा भाजून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं त्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे. या ठिकाणी मी ग्रेव्ही इथे वाटून घेतलेली आहे आणि मटणही छान असं शिजून तयार आहे. यामध्ये घालण्यासाठी आपण मसाले बघत आहोत. तर हे सर्व मसाले 2-2 चमचे आपण यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं मटण 4 ते 5 शिट्ट्यामध्ये छान असं फ्लफी शिजून तयार आहे. यामध्ये आपण आणि पाणी देखील काढलेलं आहे. तर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण कापून यामध्ये घालणार आहोत फोडणीमध्ये. तर तेलामध्ये कोथिंबीर घातल्याने खूप छान चव येते. त्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट घालणार आहोत आणि 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. यानंतर आपण 2 चमचे आपण यामध्ये काळं तिखट घातलेलं आहे, काळा गरम मसाला घातलेला आहे आणि 2 चमचे आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे, 2 चमचे आपण लाल तिखट घातलेलं आहे, 1 चमच आपण हळद टाकलेली आहे यामध्ये आणि पुन्हा एकदा मी थोडंसं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर या तेलामध्ये छान असे आपले सर्व मसाले छान असं फ्राय करून घ्यायचा आहे आणि आता वाटलेली ग्रेव्ही यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर छान अशी ग्रेव्ही आपण 2 ते 4 मिनटं छान या तेलामध्ये छान मसाल्यामध्ये फ्राय करून घ्या आणि एकदम सुंदर अशी ही ग्रेव्ही एकदम चांगली छान अशी परतली आणि खूप भाजीला छान अशी टेस्ट येते.
तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. खूप सुंदर आणि साधी पद्धत आहे, पटकन होते, झटपट होते, अगदी कोणीही करू शकतो. तर यानंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर 2-3 मिनटं आपण छान हे मसाले छान असे परतून घेतलेले आहे आणि यानंतर आपण यामध्ये मटणाचं अळणी पाणी टाकणार आहोत. तर अळणी पाणी सर्वात प्रथम टाका. अळणी पाण्याने खूप छान भाजीला टेस्ट येते. तर अशाच पद्धतीने आपण 4 मिनटं छान असा मसाला फ्राय करून घेतलेला आहे. यानंतर मटणाचं उकड जे केली होती आपण, ज्याचं आळणी पाणी, मटणाचं जे सूप असतं ते आपण या पाणी या फ्राय ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. तर या ग्रेव्हीमध्ये तुम्ही हे पाणी घातल्याने खूप रस्स्याला छान भन्नाट चव येते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, खूप सुंदर होते आणि अप्रतिम होते. तर अशाच पद्धतीने आपण हे आळणी पाणी मटणाचं सूप असतं ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपण मटणाची उकड यामध्ये टाकणार आहोत. तर छान अशी आपण सर्व मटणाची उकड यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मटण छान असं आपण ही भाजी आपण आता फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर रस्सा जाड हवा असेल त्यानुसारही तुम्ही रस्सा जाड किंवा पातळ ठेवू शकता. ते यामध्ये मी मीडियम याच्यामध्येच आपण हा रस्सा मी इथे ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. या रस्स्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ॲड करून पाणी ठेवलेलं आहे. यानंतर आपण भाजीची चांगली उकळी 2 ते 3 मिनटं छान अशी काढून घ्यायची आहे आणि भाजीला आपण थंड करून सर्व करायची आहे. तर आपण अशा पद्धतीने भाजीला छान अशी 2 ते 3 मिनटं छान उकळून द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने आपली ही झणझणीत आणि चमचमीत हे मटण रस्सा किंवा मटण भाजी म्हणू शकता तुम्ही इथे ही तयार झालेली आहे. आणि आता ही भाजी आपण सर्व करणार आहोत. तर चला खाण्यासाठी आपली मटण भाजी इथे संडे स्पेशल इथे तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. तर ही मटण भाजी तुम्ही भाकरी संग, पोळी संग, नान संग किंवा राईस संग, कशा संगही खाऊ शकता. इतकी भन्नाट आणि चवदार ही मटण भाजी होते. तर या संडेला ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching.